एक शोकाकुल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्या सर्वांच्यासाठी एक धक्कादायक ही बातमी आहे. पाटील साहेबांचं या महाराष्ट्रासाठी, देशासाठी खूप मोठं योगदान आपल्या सर्वांना लाभलेलं आहे. ते लातूरचे नगराध्यक्ष म्हणून ते देशाचे गृहमंत्री पदापर्यंत त्यांनी या महाराष्ट्राची, देशाची सेवा केली आणि आपल्या सर्व लोकांना धक्का आम्हा सर्वांना आहे. आणि आज 6 वाजता ही सकाळी घटना घडली आणि उद्या वरवटी म्हणून त्यांचं एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी आपण अंत्यविधीचा कार्यक्रम सकाळी 11 वाजता ठेवलेला आहे आणि इथून ही अंत्ययात्रा 9:30 वाजता निघेल आणि त्या ठिकाणी 11 वाजता पोहोचेल आणि 11 वाजता ही अंत्यविधी होईल. ही माहिती मी अधिकृतरित्या सर्वांच्या वतीने मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि आपण सर्वजण या परिस्थितीमध्ये त्यांना आपण श्रद्धांजली अर्पित करूया. त्यांच्या आत्म्याला शांती मिळो अशी ईश्वरचरणी मी माझ्या वतीनं, सर्वस्व वतीनं, या सर्व लातूरकर परिसर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष नात्यानं मी या ठिकाणी अर्पित करतो आणि थांबतो. ओम शांती शांती शांती.